आज ना चण्यांची भाजी करायची आहे. श्रावण महिना चालू आहे आणि उपवास चालू आहे आणि आज अंगारकी संकष्टी आहे, परंतु सगळ्यांनाच आमच्या घरात संकष्टी नसते म्हणून थोडीशी भाजी करायची आहे. रात्री चणे भिजत घातले होते, ते स्वच्छ धुवून घेतले. पातेलीमध्ये तेल घातलं, फोडणीचं साहित्य घालून कांदा, आलं लसूण घालून परतून घेतलं आणि मसाले घातले. मोजकेच मसाले घातले, परतून घेतले. त्यामध्ये स्वच्छ धुतलेले चणे घातले. मस्त फोडणीचा सुवास आला. थोडंसं पाणी घालून चणे शिजायला ठेवले. हे चणे खूप पौष्टिक असतात. चवीपुरतं मीठ घातलं आणि चणे 7 ते 8 मिनटं शिजायला ठेवले. चणे शिजल्यानंतर त्यामध्ये वांगा आणि बटाटे घातलं. वांगा बटाटे शिजल्यावर त्यामध्ये इतर साहित्य घातले. त्यात आलं खोबरं, वाटण आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने खूप छान असा घट्टपणा येतो आणि चव देखील खूप छान लागते. वरून चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला. झाला चना मसाला तयार. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच करून बघा.